अ, नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला गोल्ड ड्रॉ क्रमांक आहे तिसरा आणि आजची तारीख आहे अ, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. जे विनर कॉईन आहेत ते आपण अ, साईडला केले आहेत. Forty six number, ninety nine. ज्यांनी पेमेंट नाही केले ते कॉईन पण साईडला आहेत. Forty one, fifty three, fifty eight, sixty three, eighty one. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. ही हंडी अ, संपूर्णपणे मोकळी आहे. आता आपण कॉईन्स टाकायला सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
एकावन्न, बावन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर. तर आता सर्व कॉईन्स टाकून झाले आहेत. आता एक मॅम येतील आपल्या, अ, ते कॉईन काढतात.
पुढं घे थोडीशी हंडी, पुढं घे. हां, घे ना, पुढं घे ना.
वीस नंबर अ, यांचा कॉईन लागला आहे.
वीस नंबर कोण आहे?
अनिल पवार यांचा कॉईन लागला आहे. अ, ह्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.